श्री Swami samarth. ओम नमः शिवाय. नमस्कार भक्त हो. श्रावण महिना म्हणजे भक्ती, साधना आणि शिवस्मरणाचा पावन काळ. या महिन्यात केलेले प्रत्येक उपाय आपल्या जीवनावर अमूल्य असा प्रभाव टाकतात. आज आपण अशाच सात प्रभावी व शास्त्रसंमत उपायांबद्दल जाणून घेणार आहोत, जे तुमचे जीवन बदलू शकतात. श्रावण महिन्याचे महत्त्व. श्रावण महिना हा देवाधिदेव महादेवाचा सर्वात प्रिय महिना मानला जातो. या काळात निसर्ग पूर्णपणे जागृत असतो आणि आध्यात्मिक ऊर्जा खूप तीव्र असते. ज्यावेळी आपण भक्तीने व नियमाने साधना करतो, तेव्हा आपल्या जीवनातील संकटे, दुःख आणि नकारात्मकता दूर होते. उपाय एक, रुद्राभिषेक व जलाभिषेक. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर गंगाजल, दूध, मध, दही, साखर व तूप यांचे रुद्राभिषेक करा. त्यामागे शास्त्रीय कारण असे की हे पाच द्रव्य पंचतत्वांचे प्रतीक आहेत. जल, पाणी, पृथ्वी, दूध, तेज, तूप, आकाश, धी, वायू, साखर. हा उपाय केल्यास मनशांती, आरोग्य आणि मानसिक संतुलन लाभते. उपाय क्रमांक दोन, महामृत्युंजय मंत्र जप. हा मंत्र फक्त मृत्यूपासूनच नाही, तर मानसिक, शारीरिक व आर्थिक अडचणींपासून संरक्षण करतो. श्रावण महिन्यात प्रत्येक दिवशी एकशे आठ वेळा ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम या मंत्राचा जप करा. जप करताना समोर दीप लावून बसावे आणि पूर्ण एकाग्रतेने मंत्रोच्चार करावा. उपाय क्रमांक तीन, बेलपत्र अर्पण. शिवपूजन करताना बेलपत्र अर्पण करणे अनिवार्य आहे. शास्त्रांनुसार बेलपत्राचे तीन पाने त्रिनेत्र, त्रिगुण आणि त्रिमूर्तीचे प्रतीक आहेत. श्रावणातील प्रत्येक सोमवार बेलपत्रावर ओम नमः शिवाय लिहून ते अर्पण केल्यास भगवान शंकर प्रसन्न होतात. उपाय क्रमांक चार, उपवास व एक भुक्त आहार. श्रावण महिन्यात उपवास केल्याने शरीर शुद्ध होते आणि मनाची एकाग्रता वाढते. प्रत्येक सोमवार उपवास करा किंवा फक्त एकदाच अन्न ग्रहण करा. तूप फोडणी, कांदा लसूण, मांसाहार टाळावा. या काळात सात्विक जीवनशैली अंगीकारल्यास आत्मबल वाढते. उपाय क्रमांक पाच, Shiv मंदिर सेवा. आपल्या जवळच्या Shiv मंदिरात सफाई, पाण्याची व्यवस्था, फुलांची माळ घालणे अशी सेवा करा. शिवसेवा म्हणजेच आत्मसेवा. यामुळे अहंकार कमी होतो आणि दैनंदिन जीवनात समाधान व समृद्धी येते. उपाय क्रमांक सहा, दानधर्म. श्रावणात केलेले दान शंकराला अतिशय प्रिय असते. गरीब, पांडित्य, वृद्ध किंवा भिक्षेक्यांना अन्न, वस्त्र, तेल, गूळ किंवा दूध यांचे दान करा.
दान आत्मबल वर्धेत. दान केल्याने मन शांत होते आणि शुभ ऊर्जा आपल्या जीवनात प्रवेश करते. उपाय क्रमांक सात, आत्मचिंतन व मौन. श्रावण महिन्यात दररोज किमान पंधरा ते तीस मिनिटे मौन पाळा. या काळात आत्मपरीक्षण करा. आपण कुठे चुकतो आहोत, काय सुधारता येईल. मौनातच देवाचे खरे रूप प्रकट होते, अस संत तुकाराम महाराज यांनी सांगितले आहे. जर शक्य असेल तर एखाद्या दिवशी पूर्ण मौनव्रत घ्या. जलदान आणि वृक्षारोपण. श्रावण महिना म्हणजे पावसाचा महिना, पण अनेक ठिकाणी अजूनही पाणी टंचाई आहे. आपल्या श्रद्धेप्रमाणे जलदान करा आणि झाडे लावा. या पुण्यकर्मामुळे फक्त तुमच्याच नाही तर अनेक पिढ्यांच्या जीवनात आनंद येतो. हे होते श्रावण महिन्यातील अत्यंत प्रभावी आणि शुद्ध उपाय. जर तुम्ही हे सातही उपाय निष्ठेने आणि नियमाने केले तर तुमच्या जीवनातील अडथळे दूर होतील, रोग नाहीसे होतील आणि आध्यात्मिक उन्नती साध्य होईल. शिवाची कृपा आपल्यावर सदैव राहो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कृपया आशे शेअर आणि एकढ्या करायला विसरू नका. तुम्ही कोणते उपाय करत आहात ते खाली यू मध्ये नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका आध्यात्मिक विषयासह.